नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील कलाकारांचे खऱ्या आयुष्यातील जोडीदार कोण आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी बोलूया मालिकेतील नंदिनी म्हणजेच अभिनेत्री मृणाल दुसानीसबद्दल. मालिकेत ती नंदिनीची भूमिका साकारते आणि खऱ्या आयुष्यात ती विवाहित आहे. तिच्या पतीचे नाव आहे नीरज मोरे. आता पुढची कलाकार ज्ञानदा रामतीर्थकर. मालिकेत ती काव्या ही भूमिका करते, पण खऱ्या आयुष्यात ज्ञानदा रामतीर्थकर अविवाहित आहे. यानंतर येतो मालिकेतील पार्थ वजा अभिनेता विजय आंधळकर. खऱ्या आयुष्यात तो विवाहित आहे आणि त्याची पत्नी आहे अभिनेत्री रुपाली झंकार. पुढील अभिनेता आहे विवेक सांगळे, जो मालिकेत जीवाची भूमिका करतो. खऱ्या आयुष्यात विवेक सांगळे सध्या अविवाहित आहे. मालिकेतील आणखी एक महत्त्वाची अभिनेत्री आहे अनुष्का पिंपुटकर. मालिकेत ती काव्याची मैत्रीण म्हणून दिसते. ती अजून लग्नाळू नाही, परंतु तिचा प्रियकर आहे प्रसिद्ध अभिनेता मेघन जाधव. आता बोलूया अविनाश नारकरबद्दल. त्यांची पत्नी आहे लोकप्रिय अभिनेत्री ऐश्वर्या नारकर. जरी ते मुख्य पात्र नसले तरी माहिती पूर्ण ठेवण्यासाठी समाविष्ट केले आहे. यानंतर येते अभिनेत्री ऋजुता देशमुख जोशी. तिचे पती आहेत अभिनेते शिरीष जोशी. आणि शेवटी अभिनेता प्रसन्न केतकर, ज्यांची पत्नी आहे अभिनेत्री आभा वेलकर. आता तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, मायनस लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतलं तुमचं आवडतं पात्र कोणतं? जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, कारण अशाच स्टार प्रवाह मालिकांवरील खऱ्या माहितींसोबत आम्ही लवकरच परत भेटणार आहोत. कमेंटमध्ये तुमचं फेवरेट पात्र लिहायला विसरू नका. तुमच्या कमेंटला आम्ही हार्ट देणार आहोत.